मी इथं माझे डोळे तपासायला आले होते. माझे डोळे पण तपासले आणि माझा चष्मा पण मला लिहून दिलेले आणि माझा एक्सरे काढत होता, तर मी एक्सरे काढायला पण आलेले आहे. आणि जे व्यवस्थापन केलेलं आहे ते अगदी खूप छान केलेलं आहे. जेवणाची व्यवस्था, पिण्याचं पाणी, म्हणजे कशाचीच कमतरता नाही की की कोणी असं हे बोट बोट ठेवेल, एकदम छान केलेले.
आणि डॉक्टरांचा सपोर्ट कसा राहिला बाकी?
डॉक्टर सगळे चांगले बोलतात ते, चांगलं सांगतात ते, असं हे करत नाही, म्हणजे खूप छान आहे.
म्हणजे पाहिजे तो उपचार मिळतोय तुम्हाला?
हो, आहे.
आणि ज्यांनी हे शिबिर आयोजित केले त्यांना काय सांगाल?
ते तर आमचे म्हणजे खूप चांगलेच आहेत. आम्ही त्यांना नेहमी त्यांनाच ओढ देतो. आम्ही त्यांना प्रत्येक वर्षी, म्हणजे मी लग्न जाऊन येऊन मी 10 वर्षात आली त्यापासून मी त्यांना बघते जगतापांना, तर ते म्हणजे खूप चांगलं काम करतात ते. आणि त्यांनी पिंपरी चिंचवड खूप छान छान केलेले आहे. आणि मी पिंपरीगुरवमध्ये राहते, तर त्यांनी खूप छान PCMC garden ते खूप छान केलेले. आणि आता त्यांच्या अश्विनी त्यांची वाईफ आहेत, तर त्या खूपच चांगल्या आहेत, खूप चांगलं काम केलेले आहे. म्हणजे गरिबां लोकांसाठी, त्या लोकांसाठी त्यांनी फायदा घेतला सगळ्याचा. आणि त्यांनी प्रत्येक वर्षी असंच करावं, म्हणजे पवनाथडी जत्रा आणि हे म्हणा, ते प्रत्येक गोष्टी करतात ते आणि खूप छान करतात.